तर वाम आहेत ना, हे बघ कसले वाम आहेत, खतरनाक. पंधराशेला हा. हे बघताय केवढे मासे आहेत ते मोठे, शिंगाल बोलतात त्याला, शिंगाल.
खतरनाक. आपण आलो आलोय मुरुड बीचवरती. इकडे बघताय खूप अशा पर्यटक लोकांच्या गाड्या लागलेल्या आहेत. इकडे बघताय मित्रांनो आता सनसेट बघा खूप छान प्रकारे होतोय. एक पाण्यामध्ये कार आहे, फुलणीत खूप रुतलंय खालती आणि खूप लोक असं काढण्याचे, तिला बाहेर काढण्याचे प्रयत्न करतात. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. ॲक्च्युली मित्रांनो खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आणि आजचा व्हिडिओचा कारण म्हणजे मित्रांनो आजचा डिसेंबर महिना चालू आहे आणि मित्रांनो आता नाताळची सुट्टी आहे. आणि मित्रांनो आमचं दापोली तालुक्यातील म्हणजे कोकणातील आमचं दापोली तालुका आहे मित्रांनो दोन कारणासाठी खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो. एक देवदेवस्थान आणि एक म्हणजे कोकणातील दापोली तालुक्यातील मित्रांनो बीच आहेत ना, हे खूप मित्रांनो अगदी पर्यटनासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच प्रसिद्ध आहेत. आणि मित्रांनो दापोली दापोली तालुक्यात ना मित्रांनो सुट्टीच्या दिवसामध्ये खूप असे पर्यटक लोक येत असतात आणि जास्तीत जास्त पुणा, मुंबई, कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या ठिकाणच्या मित्रांनो खूप पर्यटक येत असतात. आणि हे पर्यटक मित्रांनो दोन कारणासाठी खास येत असतात, ते म्हणजे कोकणातील मित्र आमच्या दापोली तालुक्यातील Harnai fish market हे पाहण्यासाठी आणि तेथील मित्रांनो मच्छी ना मित्रांनो मच्छी विकत घेऊन तिथली मित्रांनो मच्छी खाण्यासाठी येत असतात आणि दुसरं म्हणजे बीचवरती एन्जॉय करण्यासाठी. तर आजचा मित्रांनो व्हिडिओ हा मित्रांनो दोन्ही ठिकाणचा होणार आहे. आपण तिथं मित्रांनो आज जाणार आहोत प्रथम मित्रांनो हर्णै फिश मार्केटला. मित्रांनो संध्याकाळी चार वाजता मित्रांनो फिश मार्केट चालू होतो, जवळजवळ दोन तास हा फिश मार्केट असतो. तर बघूया मित्रांनो पर्यटक आज किती आले त्या हर्णै बंदरावरती आणि मच्छी घेण्यासाठी. आणि आपण नंतर जाणार हर्णैवरून नंतर आपण जाणार आहोत मुरुड बीचवरती. तर बघूया मित्रांनो पर्यटकांची गर्दी आणि मित्रांनो हा सर्व माहोल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर का नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो थेट जाऊया हर्णै बंदरावरती. आणि मित्रांनो आता आम्ही थेट जातो हर्णै बंदरावरती, कारण आता रोडने जातो ना बाईकने, तर आपल्याकडे मित्रांनो गोप्रो नाही, आपण डायरेक्टली मित्रांनो जेवढा काही व्हिडिओ असतो ना आपल्या मोबाईलनेच बहुतेक शूट होतात, त्यामुळे आपण रोडचं काही जास्त दृश्य दाखवणार नाही, कारण मित्रांनो खूप ट्रॉफिक आहे. थेट आपण हर्णै बंदरावरती जाऊया आणि सर्व शूट करून तुम्हाला दाखवूया. मित्रांनो हर्णै बंदरावरती आजचा हा फिश मार्केट मित्रांनो पाहण्यासारखा असणार आहे. आणि मित्रांनो आता एकतीस डिसेंबर देखील जवळच येईल, त्यामुळे पर्यटकांची खूप गर्दी आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही पाहता येणार आहे. चला थेट जाऊया हर्णै बंदरावरती. चला तर मंडळी आपण आता आलो डायरेक्ट मित्रांनो हर्णै फिश मार्केटला आणि बघताय मित्रांनो इकडे खूप अशी मित्रांनो गाड्यांची पार्किंग लागलेली आहे. इकडे बघताय हे बघा खूप असे पर्यटक लोक आलेले आहेत. आणि मित्रांनो फिश मार्केट देखील चालू झालेलं आहे. आता जवळजवळ साडेचार वाजून गेलेले आहेत आणि बघूया मित्रांनो फिश मार्केट.
बघताय बैलगाड्यांमध्ये बहुतेक मच्छी आहे असं वाटतंय. काय मच्छी आहे? बर्फ. काय वा, काय मोठी मच्छी आहे. मच्छीचं नाव नाही माहिती काय आहे. खतरनाक. काय नाव काय मच्छीचं या? वाव वाम वाम लय मोठे आहेत. आणि इकडे बैलगाडीत बर्फ. मंडळी बहुतेकशे इकडे बोटीतून मच्छी येते ना, इकडे डायरेक्ट बंदरावरती घेऊन येतात ना बैलगाड्यांमधून, ते आणून झालेले आहे. आपण आता डायरेक्ट हा लिलाव चालू आहे आणि ते जाऊया, बघूया कशा प्रकारे लिलाव चालू आहे आणि पर्यटक काय भाव करतात, कशा प्रकारे सर्व आपण पाहूया. चला. अरे बाप रे मित्रांनो, ही मच्छी बघा कसली खतरनाक आले. तर वाम आहेत ना, हे बघ कसले वाम आहेत, खतरनाक खतरनाक कसले वाम आहेत बघा मित्रांनो. तीन तीन चार चार फुटाचे वाम आहेत ते, खतरनाक. तर मंडळी अजून बोली व्हायची व्हायची अजून बोली, तर आपण दुसरीकडे जाऊया. हजारला टप आहे कोलबीचा. कोलबी भरपूर आले आज. गाडी कोलबी आहे. पाचशेला टोपली, पंधराशेला हा. कोलबी जास्त आहे, दुसरीकडे जाऊया. सगळीकडे कोलबीच दिसते आज. पूर्ण कोलबी पंधराशेला, सत्तावीसशे. चला, हा पुरा क्रेट चौदा हजार शंभर चालू आहे बोले. जाल वीस हजारापर्यंत जाईल असं वाटतंय क्रेट हा. बघा कोलबी कसली खतरनाक. सुरमई बघा कसले आहे. म्हणजे बाप रे, खतरनाक सुरमई, खतरनाक. इकडे बघूया सुरमई सुरमई सुरमई.
सुरमई, खेकडी, कोलबी, काय बोंबील, बांगडो, खेकडी, इकडे मांदेली, इकडे डोम्याची सुकट. बघा त्या सुरमईचा झाला बहुतेक लिलाव. केवढी आहे सुरमई, बापरे, त्या क्रेटमध्ये पण राहत नाही. हे बघा मावशीन केवढी सुरमई नेला नाही, खतरनाक. त्या कोलबीचा अजून लिलाव झाला नाही. तर मंडळी आज फारशी मच्छी नाही आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी नाही, आज कोलबीच जास्त दिसते आणि ते वाम आलेत, त्यांची देखील अजून लिलाव झालेला नाही आहे. तर आपण आता इकडे जाऊया, ज्या कोलणी असतात ना इथून मच्छी घेतात पर्यटक लोक आणि इकडे ज्या कोलणी बसतात ना त्यांच्याकडून साफ करून घेतात. तिकडे जाऊया बघायला कशा प्रकारे साफ करतात त्या मच्छी. हे बघा इकडे कोलबी सोलण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा. हम्म. आज कोलबीच भरपूर आले, कोलबीच सोलतात सगळेजणी. बघूया आज सुरमई देखील खूप आले, खूप अशी सुरमई. इकडे पापलेट, कोलंबी, इकडे पापलेट बघा कसे लावलेले आहेत. तिकडे सुकी मच्छी आहे, जाऊया तिकडे बघायला. चला सुकी मच्छी बघूया. हे बघा सुकी मच्छी, ते कोळंबी आहे सुकवलेले, बांगडे वगैरे असतील ते. तिकडे बोंबील, हा कोलिम. इकडे सर्व सुकी मच्छीच आहे बहुतेकशे. सुरमई खूप आहे. मग इकडे सर्व सुकी मच्छी या साईडला, वरच्या साईडला सुकी मच्छी, सुकी मच्छी. इकडे कोलिम, जवला बोलतात काहीतरी, जवळा, बांगरो, खारवलेले बांगरे. नको काय मावशे, बांगरो.
नको नको मावशे, नको ग मावशे. इकडे वरच्या साईडला बघताय सर्व दुकानं आणि त्याच्या पाठीमागे सर्व या मोठ गाड्या लागल्यात बघा, टेम्पो वगैरे. ह्या सर्व मित्रांनो ह्या टेम्पो लागलेत ना, ह्यांच्यातून मच्छी बाहेर गावी जाते, मुंबई, रत्नागिरी, गोव्यापर्यंत जाते मच्छी. आणि इकडे बर्फ तुम्हाला मिळू शकतो, ते कटिंग होतं बर्फ. बॉक्स वगैरे खाते बघा, थर्माचे बॉक्स, थर्माचे बॉक्स आहे, त्याच्यामध्ये मच्छी टाकून तुम्ही नेऊ शकता बर्फामध्ये. तर पुन्हा एकदा जाऊया, बघूया त्या वामचा लिलाव झालाय काय. त्याला बोली खूप मोठी लागेल असं वाटतंय. इकडे बघताय मित्रांनो, आता ह्या वाम आहेत ना, लिलाव चालू झाला आहे. एक लाख अडतीस हजार. ह्या सर्व वाम आहेत ना, त्यांची प्राईस एक लाख अडतीस हजार. पुढे वाढत वाढत जाईल, कदाचित दोन लाखापर्यंत पण जाईल. बघा अडतीस वरून डायरेक्ट एक एकावन्न. बोललो ना तुम्हाला लगेच भाव वाढणार यांचा. खूप लोक हे वाम मच्छी नेतात. परत थोड्या वेळाने आपण येऊया, बघूया कितीपर्यंत जातो तो. थोड्या वेळाने येऊया. हे बघताय केवढे मासे आहेत ते मोठे, शिंगाल बोलतात त्याला, शिंगाल. आता मावशीला विचारलं, तिने सांगितलं शिंगाल मासा केवढा मोठा आहे, दहा एक किलोपेक्षा जास्त असेल वजन त्याच्या. हे वासरं बघा किती छान आहेत, बंदरावरती आलेत, खतरनाक.
आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आज फारशी काय मच्छी मित्रांनो आली नाही. कोळंबी आणि ते वाम, त्या वामचा लिलाव तुम्ही ऐकला असेल एक लाख एकावन्न हजारपर्यंत. अजून सुद्धा लिलाव चालू आहे, कदाचित दोन लाखापर्यंत जाईल. आणि मित्रांनो कोळी लोक आहेत ना, त्यांची जी भाषा आहे ना, अगदी मित्रांनो बोली भाषा खूप मित्रांनो अगदी मनाला भिडून जाते, खूप छान असते भाषा, एकदम थोडं हसायला देखील येतं आणि बोलण्याची पद्धत देखील त्यांची खूप छान असते, भाषेला खूप गोडवा आहे त्यांच्या. आणि आता मित्रांनो जवळजवळ पाच वाजून गेलेले आहेत, साडेपाच होतील आता, आणि अजून देखील लिलाव चालू आहे. आणि बघूया आता मित्रांनो, परत जाऊया आपण तिथे, बघूया कितीपर्यंत लिलाव गेला, त्या वाम मच्छीचा कितीपर्यंत आकडा गेला बघूया लिलाव. चला.
एक एकावन्न, आता एक एकावन्न वरून एक सहासष्ट वरती गेला आहे आकडा. बघूया किती जातोय तो, ते दोन लाखापर्यंत जाईल असं वाटतंय मला. बत्तीस पाचशे पन्नास, बत्तीस हजार पाचशे पन्नास. बघा किती भाव वाढला.
अजून लिलाव होत नाही झालाय. तर मंडळी आता आपण जाऊया मित्रांनो थेट हर्णे बंदरावरून मुरुड बीचवरती जाऊया थेट आणि प- पाळंदे बीचवरती देखील थांबूया, तिथे देखील गर्दी आहे. चला, तुम्ही बघितलं असेल मित्रांनो हर्णे मार्केटमधील मित्रांनो म्हणजे हर्णे हर्णे बंदरावरती मित्रांनो आजचा हा Fish मार्केट लिलाव आणि खूप लोक म्हणजे पर्यटक लोक आलेले आहेत अ, मच्छी खरेदी करण्यासाठी. तर अ, मित्रांनो अजून देखील आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच खाली लाल कलर काळ्या कलरचं मित्रांनो सबस्क्राईब बटन आहे, तिथे टच करा आणि बेल आयकॉन वर मित्रांनो ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन.
तर मंडळी आता आपण आलो आहे हर्णै बायपास. हा सरळ रोड इकडे वरती रोड जातो ना तो अंजारले केलशी इकडून, म्हणजे इकडून हा इकडून पण जातो, पण इकडून खूप ट्रॉफिक भेटते म्हणून इकडून जातो रोड. हा खूप घाटाचा रोड आहे आणि इकडून ना मित्रांनो वरती गेलात ना व्ह्यू पॉईंट खूप छान प्रकारे बघायला मिळतो. आणि थोडं थोडं इकडून लांब पडतं, पण बहुतेकशी लोक इकडूनच जातात. आणि इकडे बघताय इकडे देखील अशी खूप अशी लोक इकडे आलेले आहेत पर्यटक, हे बघा. आणि इकडे फारशी एवढी ग-, गर्दी नसते पर्यटक लोकांची, तिकडे मुरुड बीचवरतीच असते.
आता मंडळी आपण आलो आहे पाळंदे बीचवरती. इकडे पण आज पर्यटक आहेत. हे बघा सनसेट बघा कसला खतरनाक होत आहे.
तर मंडळी आपण इथे जास्त काही थांबणार नाही, आपण चाललोय लगेच मुरुड बीचवरती. काय करू, बीचवरूनच जाऊ की रोडवरून जाऊ प्रश्न पडला आहे. बघूया कसं तरी करतो, पण मुरुड बीचवरती जाऊया आपण.
मंडळी आपण आता आलो आहे मुरुड बीचवरती. अ, खरं तर मित्रांनो बीचच्या साईडनेच आलो मी, म्हणजे आतल्या रोडने आलो नाही, बीचवरूनच आलो डायरेक्ट. थोडं मध्ये पाणी भेटलं, त्यातून घातली गाडी आणि डायरेक्ट इकडं समुद्राच्या साठे साईडने आलो बीचवरून. आणि इकडे खूप गर्दी आहे मित्रांनो मुरुड बीचवरती. आणि इकडे मित्रांनो या मुरुड बीचवरती ना खूप अशा राईड आपल्याला पाहायला मिळतात. आता आता आपण पाहूया मुरुड बीचवरती. इकडे बघताय खूप अशा पर्यटक लोकांच्या गाड्या लागलेल्या आहेत. खूप मोठी पार्किंग आहे. पण आता ज्या राईड चालू आहेत ना तिकडे जाऊया, बघूया कशा प्रकारे पर्यटक एन्जॉय करतात.
इकडे बघताय उंट पण उंटच आहेत. आणि इकडे सायकल. ह्या राईडचे मित्रांनो दर असे साधारणतः पाचशेच्या आतमध्येच असतात, साडेतीनशे, चारशे, अडीचशे असेच रेट चालू असतात त्यांचे. मग सायकल बघताय डबल, दोन दोन माणसं चालवू शकतात, डबल स्टेअरिंग आहे. इकडे घोडागाडी.
इकडे मंडळी बनाना राईड चालू आहे, तर आपण जाऊया, पाहूया पर्यटक कशा प्रकारे राईड एन्जॉय करतायत. घोडागाडी पाणी जवळ येतोय. इकडे बघता मित्रांनो, आता सनसेट बघा खूप छान प्रकारे होतोय. व्हिडिओमधून एवढं काय फारसं दिसत नाही क्लिअर, रिअलमध्ये खूप भारी वाटतंय. आणि इकडे बनाना राईड चालू आहेत, तर वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो राईड चालू आहेत इकडे. खूप अशी पर्यटक लोक आलेले आहेत. इकडे बघताय मंडळी, एक पाण्यामध्ये कार आहे, फुलणीत खूप रुतलंय खालती आणि खूप लोक असं काढण्याचे, तिला बाहेर काढण्याचे प्रयत्न करतायत, पण निघत नाही. टायर पुलणीत गेले आहेत. हे बघ, हे लोक असे येतात आणि मग पाण्यामध्ये गाडी ठेवतात आणि मग भरतीच्या वेळी पाणी वरती वरती येते आणि मग ते पाण्यामध्ये गाडी रुतत जाते. आणि मग रुतली ना का मित्रांनो, ती आपण अशी माणसाने हात लावून देखील ती गाडी येत नाही, मग तिला दुसरी गाडी टोचन करून ओढावी लागते. तर बघा खूप मंडळी असे ओढतायत, उचलतायत, प्रयत्न चालू आहेत. पण का आपण घालावीच का पाण्यामध्ये गाडी? खूप अशी लोक त्या गाडीकडे बघतायत. चला आपण काय जास्त शूट नाही करत आहे, आपण इकडे पर्यटक लोकांचं एन्जॉयमेंट पाहायला आलोय, सुट्टी, आणि आपण देखील व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहत आहे. आणि मित्रांनो सनसेट देखील हो बघा झालाय, सर्व ओके झालाय, गेला पण. आणि तिकडे बघताय पॅराशूट, त्या गाडीच्या पलीकडे बघा एक पाण्यामध्ये पॅरे पॅराशूट गेलाय बोटीमधील. चला एक छोटासा परत एक व्ह्यू पाहूया. हात जरा वरती घेतो आणि व्हिडिओ करतो.
माझा व्हिडिओ इथंच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आपण प्रथम गेलो मित्रांनो हर्णै बंदरला आणि तिथे Fish ऑप्शन पाहिलं. आणि मित्रांनो आजच्या Fish ऑप्शनमध्ये मित्रांनो जास्त मच्छी पाहायला मिळाली नाही. आणि आज मित्र मित्रांनो मच्छी वाम आणि कोळंबी तसेच सुरमई आणि दुसरं काहीतरी बोंब बोंबील वगैरे पाहिलं आपण. जास्त काही मच्छी आज नव्हती, पण मित्रांनो खूप अशी पर्यटक लोकं आली होती तिथे आणि मच्छी घेण्यासाठी. तर हाच मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न होता. आणि मित्रांनो आपण त्याच्यानंतर आलो मित्रांनो पाळंदे बीचला, त्याच्यानंतर आता मुरुड बीचवरती. तर आज खूप मित्रांनो पर्यटक लोकं आलेली आहेत आणि शनिवार, रविवार, सोमवार असे तीन दिवस सुट्टी लागपाट आहे. त्यामुळे मित्रांनो खूप अशी पर्यटक लोकं या बीचवरती आमच्या दापोली तालुक्यातील बीचवरती येत असतात. तसंच मित्रांनो दापोली तालुक्यातील खूप बीच आहेत, पण आपण आज
पाळंदे आणि मुरुड दोनच बीच एक्सप्लोअर केले, तसेच Harnai Bandar एक्सप्लोअर केला. आणि एकतीस डिसेंबरला कदाचित मित्रांनो फुल आणखी गर्दी होईल, तेव्हा मित्रांनो देखील आपण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा मित्रांनो आपण लाडगड आणि कर्दे या बीचवरती जाणार आहोत. तर तत्पूर्वी मित्रांनो मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर व्हिडिओमध्ये जे काही होतं तर तुम्हाला दिसलं असेल. तर मित्रांनो माझा व्हिडिओ काढण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसे होती आवर्जून कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. त्यावेळी मिळून देखील एक खास व्हिडिओ असणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.